मलकापूर जिल्हा बुलढाणा येथे महाकवी वामनदादा कर्डक फाउंडेशन मलकापूरच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक व गीत गझल गानसम्राट प्रतापसिंग बोदडे यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम समतेचे निळे वादळ या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशांतभाई वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली मलकापूर येथील महेश भवनात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी हिवराडे यांनी केले, तर यावेळी अनेक गायक गायिकांनी आपल्या गीताद्वारे सामाजिक प्रबोधन केले.
आज या जयंतीच्या निमित्ताने मी उपस्थित सर्व कलावंतांच्या वतीने, उपस्थित बांधवांच्या, बंधू भगिनींच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हे कलावंतांनी केलं. समाजाला वैचारिकदृष्ट्या सुदृढ करण्याचं काम हे कलावंतांनी केलं आणि हे करत असताना कलावंत मात्र दुबळाच राहिला. ज्या समाजाला सुदृढ करण्याचं काम कलावंत करतात त्या समाजाने कलावंतांना सुदृढ करण्याचं काम अजूनपर्यंत केलेलं नाही. ही खंत असली तरी आपल्याला काय मिळते, आपण काय मिळवतो यापेक्षा बाबासाहेबांच्या विचारांसाठी समर्पित जीवन जगणारे कलावंत हे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे भाष्यकार आहेत. वामनदादा, प्रतापसिंह दादा यांनी आपली उभी हयात बाबासाहेबांचा विचार, समतेचा विचार, बंधुभावाचा, न्यायाचा विचार या देशाच्या मातीत रुजवण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेबांचा विचार हा सर्व जाती धर्माच्या माणसांपर्यंत कलेच्या माध्यमातून, गायनातून, कवित्वातून त्यांनी प्रसारित केला. ही साधी गोष्ट नाही, एक मोठी चळवळ या लोकांनी कलावंतांची उभी केली. आणि म्हणून बाबासाहेब म्हणायचे की कलावंत माझ्या अनेक भाषणांपेक्षा वामनदादांचं एखादं गाणं हे अतिशय प्रभावी असते. लोकभाषेमध्ये या लोकांनी आपलं कवन केलं, गायन केलं आणि त्यातूनच जनमानसाचं प्रबोधन केलं. आज समाजामध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे.
साखरीची मला भाकरी तू दिली, हे समाजा तुझा मी, हे समाजा तुझा मी ऋणी.
राहतो. म्हणते ती वाट असं आई, ती वाट असं का म्हणते? कारण जागली अष्टप्रहर, प्रतापसिंग बोदडे लिहितात, जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर.
महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी तथा गायक ज्यांचं संपूर्ण वसा वामनाचा घेऊन निघाली. वसा वामनाचा, वसा वामनाचा घेऊन निघाली. वसा वामनाचा, वसा वामनाचा घेऊन निघाली. वसा वामनाचा घेऊन निघाली. आणि मग अरे ठसा गायनाचा, ठसा गायनाचा ठेवून निघाली.